हायटेक शेती जर केली तर उत्पादनात काय वाढ होऊ शकते, काय वाटतं तुम्हाला? कारण हायटेक शेती म्हणजे ना, आत्ता सध्याच्या जनरेशनमध्ये असं वाटतं की रासायनिक खतांचा जास्त वापर करणं किंवा मग या गोष्टी थोड्याशा, म्हणजे पब्लिकची कन्सेप्ट अशी.
डेफिनेटली. बर.
मग तुम्हाला काय वाटतं नेमकी की?
नाही, पण मुळात प्रॉब्लेम काय आता, म्हणजे आता सगळे जर बघितलं आपण तर सगळीकडे ऑर्गॅनिक खतच 90% यूज व्हायला लागले.
बरोबर.
त्यातल्या त्या ड्रोनमध्ये नॅनो टेक्नॉलॉजी जास्त यूज होते. त्याच्यामुळे रासायनिक जे खतं आहेत, जे केमिकल्स पूर्वी जे यूज व्हायचे, ते आता कम्प्लिटली म्हणजे त्याचा वापर असाही कमी झाला आहे ट्रेडिशनल मेथडने.
ओके.
एवढंच प्रॉब्लेम्स आहे की ज्यावेळी माणूस हाताने स्प्रे करतो किंवा या शेती करतो, तर त्यावेळी होणारे डिसॲडव्हान्टेज जास्त आहे इन्स्टेड ऑफ युजिंग आपलं टेक्निकल म्हणजे हायटेक मेथड.
ओके, जसं की?
जसं आपण आता ड्रोन्स आहे किंवा अजून काही रोवर्स आलेत मार्केटमध्ये, यामुळे काय होते की माणूस एका जागेवर बसून आता स्प्रे जर करतोय आपण, तर तो किमान 50-60 फुटापर्यंत ड्रोन स्प्रे करतो. त्यामुळे त्याचं जे ड्रॉपलेट्स आहे, स्प्रिंकल्स आहे, ते माणसाला आघात करत नाहीत किंवा त्याची जी फॅमिलीचं घर आहे किंवा ते ह्या गोष्टींचा फार कमी आपल्याकडे आता म्हणजे त्याचा आघात व्हायला लागेल.
बरोबर.